शहरातील घाटी रुग्णालय म्हणजे मराठवाड्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे मोठे आधारस्तंभ आहे. कोणत्याही उपचारासाठी शहरातील किंवा ग्रामीण भागातील रुग्ण हा सर्वात पहिले घाटी रुग्णालयात येतो. येथे सर्व उपचार मोफत केले जातात असा प्रशासनाचा दावा आहे. पण गोरगरीब जनतेकडून या रुग्णालयात पार्किंगच्या नावावर मात्र दहा ते वीस रुपयांची लूट होताना दिसत आहे. मागील काही महिन्यांपासून बंद असलेली पे अँड पार्क पार्किंग पुन्हा प्रशासनाने सुरू केली आहे. ही देखील सर्वसामान्य जनतेची लूटच असून यास जनतेचा विरोध असूनही जनतेचा विरोध डावलून घाटी प्रशासन, विशेष करून घाटीच्या अधिष्ठातांनी कोणाच्या मर्जीसाठी पार्किंग पुन्हा सुरू केली आहे हा मोठा प्रश्न जनतेला पडलेला असून याबाबत प्रवीण शिंदे व इक्बाल सिंग गिल यांनी माध्यमांद्वारे अधिक माहिती दिली.
काही महिन्यापूर्वी बंद असलेली पार्किंग घाटी प्रशासनाने पुन्हा चालू केली आहे, असं वाटत नाही का गोरगरीब जनतेची ही लुबाडणूक आहे?
लुबाडणूक म्हणजे या गोरगरिबांकडून पैसे जमा करायचे आणि मोठा भ्रष्टाचार करायचा, हेच ह्या अधिकाऱ्यांनी ठरवून घेतलेले. जे अधिष्ठाता आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथील जे अधिष्ठाता आहे अतिरिक्त कारभार, यांना आता दोन वर्ष होत आहेत पूर्ण. तर ह्या दोन वर्षामध्ये यांनी वारंवार ते पार्किंग घेणं बंद करणं, याच्या आधीच्या पार्किंगवाल्यांनी तेच प्रॉब्लेम केले, आता यांना पण तेच प्रॉब्लेम की गोरगरिबांकडून पैसे जमा करायचे, त्यांच्यावर अन्याय करायचा, त्यांना मारायचं झोडायचं आणि त्यांच्याकडून हे पैसे गोळा करायचे आणि यांनी मस्तपैकी एसीमध्ये बसून त्याच्यावर भ्रष्टाचार करायचा. तर यांनी हे असे धडे लावलेले आहेत. तर आमचं नवव्या महिन्यामध्ये जसं आम्हाला कळालं होतं की यांनी पार्किंग चालू करू नये म्हणून आम्ही प्रादेशिक कार्यालय इथे एक पत्र दिलं होतं आणि स्थानिक आमदार जे आहेत, जे अध्यक्ष आहेत प्रदीपजी जयस्वाल यांच्याकडे पण पत्र दिलं होतं की पार्किंग चालू करू नये, गोरगरीब रुग्ण येतात मराठवाड्यातून, त्यांच्याकडून पैशाची माग करण्यात येऊ नये, जेवढ्या सुविधा त्यांना आपल्याला मोफत देता येतील त्यांची सेवा करावी, हेच ह्या याचा उद्देश आहे सरकारचं. तर हे त्याला फाटा फोडतात आणि हे गोरगरिबांकडून पैसे घेतात. त्या पत्रामध्ये
मराठवाड्यातील सर्वात मोठं सरकारी रुग्णालय म्हणून तरी घाटीची ख्याती आहे. मराठवाड्याच्या बरोबरच बाहेरील
हे योग्य तर नाहीच आहे. त्याच्यामुळेच तर आम्ही त्या निवेदनामध्ये हेच सांगितलंय की बाबा तुम्ही जर हा निर्णय घेतला तर त्यावेळेस त्यांनी एक महिना थांबवलं होतं. मग प्रादेशिक कार्यालय ज्या स सहसचिव आहे, संचालक आहेत, तर त्यांना सांगितलं होतं, त्यांनी थांबवलं होतं त्यावेळेस तात्पुरतं. त्यानंतर परत दोन महिन्यांनी प्रक्रिया चालू करून आज ती पार्किंग चालू करण्यात आली. तर आम्ही त्यांना पैसे कमी पडतायत म्हणून आम्ही येणाऱ्या दिवसामध्ये भीक मागणार आहे या घाटी परिसरात आणि त्यांना ते संचालकाला आणि डीनला हे पैसे देणार आहोत.
तर
अजूनपर्यंत ते स्पष्ट नाही. जर पार्किंगवाल्याला जरी तुम्ही विचारलं तर तो हेच सांगणार तुम्हाला की गाडी चोरीला गेली किंवा तुमची गाडी गहाळ झाली त्याला जिम्मेदार आम्ही नाही. परंतु हे अधिष्ठाता जे आहेत शिवाजी सुक्रे साहेब, ते वारंवार पत्रकारांना हेच सांगतात की त्यांची जिम्मेदारी पार्किंगची, आणि हे असे एकमेकावर टोलवा टोलवीचं ढकलायचं आणि गरिबांचं हॅरेसमेंट व्हायचं हे एवढंच काम आहे.